केलं पाहिजे म्हणून आजच्या सभा कॅन्सल केला आणि उरुळी कांचनच्या आजचं शेड्यूल उलट केलं. सकाळपासून 3 विधानसभा झाल्यात, अजून 4 विधानसभा मतदारसंघामध्ये अजून जायचंय, त्यामुळे जास्त वेळ बोलणार नाही. खरं तर आज आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीडियाचे मला बरेच फोन आले, मतदारसंघामध्ये आज एक सभा झाली गुलाबी जॅकेटवाल्यांची. चष्मा बरा आहे का आपलं बघितलं, आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल, म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं, पर इसमें मजा नाही. म्हणजे कसं आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जर आमच्यावर टीका करणार असेल, उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार, एवढंच ठणकावून सांगतो. मजा उसमें है. तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात, आदरणीय दादा, उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. पण बापू जसं म्हणाले तसं बापू, खरं आजची सभा.